ना पनीर kofta ना veg kofta, आज आपण चक्क दुधी भोपळ्याचा कोफ्ता बनवणार आहोत. एकदम हॉटेल स्टाईल रेसिपी आहे. तुम्ही जर दुधी भोपळ्यापासून फक्त एकदा ही रेसिपी बनवली तर आठवड्याला अशी भाजी नक्कीच आवर्जून कराल, इतकी टेस्टी होते ही भाजी. दिसायला देखील अतिशय सुरेख आणि टेस्टला सुद्धा एकदम मस्त पनीरच्या भाजीसारखी ही भाजी तयार होते. आणि तुम्ही ग्रेव्ही सुद्धा बघू शकता, अतिशय सुरेख ग्रेव्ही झालेली आहे. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा. हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. ग्रेव्हीसाठी मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे रफली कट करून घेतलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या मी उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. एक इंच आलं कट करून घेतलेला आहे आणि सहा ते सात पाकळ्या लसणाच्या आणि तीन मीडियम साईजचे टोमॅटो रफली कट करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. आता याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, आलं आणि लसूण सगळं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांदा, आलं, लसूण आणि मिरची सुरुवातीला दोन मिनिटं छान असं फ्राय करून घेऊयात आणि नंतर आपण टोमॅटो फ्राय करून घेणार आहोत. तर हे सुरुवातीला आधी दोन मिनिटं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत आणि बघू शकता कांदा छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये तीन टोमॅटो जे आपण कट करून ठेवले होते ते सुद्धा घालायचे आहेत. आणि आता याच्यामध्ये आपल्याला लगेचच थोडंसं मीठ घालायचं आहे, त्याच्यामुळं टोमॅटो पटकन शिजतील आपले आणि आपली ग्रेव्ही लवकर तयार होण्यास मदत होईल. तर आता हे परत एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आणि छान असं टोमॅटोसुद्धा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनिटं लागतील ह्याला छान असं सॉफ्ट होण्यासाठी. दोन तीन मिनिटांनंतर टोमॅटो आणि कांदा एकदम छान असं सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपल्याला याची पुढे ग्रेव्ही बनवायची आहे. हे थंड होतंय तोपर्यंत आपल्याला पुढची तयारी करून घ्यायची आहे. मी इथे एक मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा कोवळा असावा. याची वरची साल काढून घ्यायची आहे. दुधी भोपळा स्वच्छ धुवून त्याची साल काढायची आहे. लक्षात ठेवायचं आहे, बऱ्याचदा दुधी भोपळा चवीला कडसर लागू शकतो, कडू असतो काही वेळेला, तर दुधी भोपळा तुम्ही चेक करा भाजी बनवण्याच्या आधी. साल काढून झालेली आहे. याची मीडियम साईजची आपण तीन कट करून घेणार आहोत, म्हणजे किसायला सोपं जाईल आपल्याला. हे किसून घ्यायचं आहे आणि पुढचा भाग आणि शेवटचा भाग या पद्धतीने काढून टाकायचा आहे आणि किसणीवरती हे आपण आता किसून घेणार आहोत.
दुधी भोपळा किसून झालेला आहे. आता याच्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे यातलं व्यवस्थित असं पूर्णपणे पाणी आपण काढून घेणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे, एक इथं टीप सांगते मी, दुधी भोपळा जास्त वेळ किसून ठेवायचा नाही, पटपट कृती करायची आहे, म्हणजे दुधी भोपळा काळा पडणार नाही. नाहीतर दुधी भोपळा चिरून ठेवा किंवा किसून ठेवा, तो पटकन काळा पडतो. तर पटापट पुढची प्रोसेस करायची आहे आणि या पद्धतीनं पूर्णपणे दुधी भोपळ्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला पुढे ग्रेव्हीमध्ये यूज करायचं आहे, त्याच्यामुळं याच्यातले पोषक तत्व काही वाया जाणार नाहीत. आता मी दुधी भोपळा पूर्णपणे पाणी काढलेलं आहे त्यातलं आणि एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर पाव चमचा मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा इतकं धनेपूड, पाव चमचा जिरेपूड. आता लाल तिखट घालणार आहे मी, आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर मी अर्धा चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी दोन छोटे चमचे म्हणजे पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे मी सुरुवातीला बेसन यूज करणार आहे. तर बेसन जास्त झालं तर आपले वडे घट्ट होतात, त्याच्यामुळं बेसन कमी लागावं त्याच्यासाठी आपण या दुधी भोपळ्यामधलं पाणी काढलेलं आहे. चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे आणि हे हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठ घातल्यानंतर या बॅटरला परत पाणी सुटतं, त्याच्यामुळे सुरुवातीलाच या किसामधून पाणी एकदम व्यवस्थित निथळून पिळून काढायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला बेसन पीठ कमी यूज करता येईल आणि आपले कोफ्ते एकदम छान खुसखुशीत होतील. बेसन पीठ जास्त झालं तर कोफ्ते असे घट्ट होतात, त्याच्यामुळं कमी बेसन पिठामध्ये हे कोफ्ते आपल्याला बनवायचे आहेत. तर थोडंसं आणखी पीठ लागणार आहे, तर आणखी एक चमचा मी इतकं बेसन पीठ घातलेलं आहे. एक मीडियम साईजच्या दुधी भोपळ्यासाठी मी तीन छोटे चमचे इतकं बेसन वापरणार आहे. तर हे परत एकदा हलक्या हाताने सगळं व्यवस्थित करून घेऊयात. आता बॅटर व्यवस्थित रेडी आहे. आता या पद्धतीने बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छोट्या आकाराचे कोफ्ते मी बनवून घेणार आहे. कोफ्ते आपल्याला पटकन बनवायचे आहे, जास्त वेळ ठेवायचं नाहीये. तर कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये हे कोफ्ते आपण तळून घेणार आहोत. तुम्ही जर हे बॅटर जास्त वेळ ठेवलात तर आणखी पातळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं बॅटर बनवल्यानंतर पटकन हे कोफ्ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर छान असा गोल्डन कलर येईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कोफ्ते आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तर कलरसुद्धा बघू शकता, अतिशय सुरेख असा कलर आलेला आहे. याच्यामध्ये सोडा वगैरे घालायची आवश्यकता नाही, बेसन पीठ कमी असल्यामुळं आणि दुधी भोपळ्याचा किस असल्यामुळे हे छान खुसखुशीत होतात. बघू शकता कलरसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे, छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर हे कोफ्ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
सगळे कोफ्ते इथं तळून घ्यायचे आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे मगाशी ग्रेव्हीसाठी टोमॅटो आणि कांदा फ्राय करून ठेवला होता तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. पूर्णपणे थंड झालेला आहे. त्याची एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. याची पेस्ट बनवून घेऊयात. आता गॅसवरती परत एकदा कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे इतकं तेल घालायचं आहे आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. पाच ते सहा काळी मिरी, तीन लवंगा, दोन हिरवी विलायची आणि दोन छोटे तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. हे तेलामध्ये घालूयात. याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा इतकं जिरं देखील घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर आपण जी ग्रेव्ही बनवून घेतली होती टोमॅटो कांदा याची, तर ती ग्रेव्ही याच्यामध्ये घालायची आहे. मी पाणी न घालता ही ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. एकदम छान स्मूथ बनते, अजिबात पाणी घालायची गरज नाही. हे मिश्रण दोन ते तीन मिनिटं छान असं फ्राय करून घेऊयात तेलामध्ये. दोन तीन मिनिटं झालेली आहेत. थोडंसं ऑइल दिसत आहे ग्रेव्हीवरती. तर याच्यामध्ये आपण पुढचे मसाले घालणार आहोत. आता काश्मीरी रेड चिली पावडर घालायचा आहे कलरसाठी अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे मी, अर्धा चमचा जिरे पावडर, एक छोटा चमचा इतकं धने पावडर घातलेली आहे. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ग्रेव्हीला आपल्याला ऑइल सुटेपर्यंत छान असं फ्राय करायचं आहे. तर याला सहा ते सात मिनिटं लागू शकतात. जर तुम्ही पाणी घातलं असेल ग्रेव्ही बनवताना तर याला जास्त वेळ लागू शकतो. तर त्याच्यामुळं ग्रेव्ही बनवताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर असं एकसारखं फ्राय करत राहायचं आहे आणि याला तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता ग्रेव्ही अत्यंत छान अशी फ्राय झालेली आहे आणि बाजूला ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं दिसत आहे. अशी एकदम परफेक्ट ग्रेव्ही बनवून घ्या तुम्ही. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, ते सुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. आणि जे दुधी भोपळ्याचं आपण पाणी काढून ठेवलं तर ते देखील याच्यामध्ये घालायचं आहे. आणि दोन मिनिटं ही ग्रेव्ही अशीच शिजू द्यायची आहे. त्यापूर्वी मी थोडीशी चिमटभर साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ देखील घालणार आहे. दोन ते तीन मिनिटं आपली ग्रेव्ही शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण जे कोफ्ते तळून ठेवलेले आहेत ते देखील याच्यामध्ये घालायचे आहेत. आता ग्रेव्ही पातळ वाटत असली तरी कोफ्ते दोन मिनिटं शिजल्यानंतर पूर्णपणे ग्रेव्ही दाटसर होते.
मीठ घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण ग्रेव्हीमध्ये आणि कोफ्त्यामध्ये देखील मीठ घातलेलं आहे, तर चवीनुसारच तुम्ही मीठ घाला आवश्यकतेनुसार. आता मी थोडीशी कसुरी मेथी इथं हातावरती क्रश करून घेतली होती ते सुद्धा घालायचे आहे आणि अगदी चिमटभर गरम मसाला देखील घातलेला आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर देखील घालायची आहे आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर ही भाजी एकदम परफेक्ट तयार होते. तर दोन तीन मिनिटं झालेली आहे, गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपण प्लेट काढून बघूयात आपली भाजी कशी तयार झालेली आहे ते. एकदम मस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. बघू शकता एकदम ग्रेव्ही आपली दाटसर झालेली आहे, जास्त पातळ अजिबात झालेली नाही. तर वरून परत एकदा एकदम बारीक कट केलेली कोथिंबीर घालूयात आणि माझ्याकडे घरामध्ये दुधावरची साय काढलेली होती तर त्याचीच मी मलाई बनवलेली आहे आणि मस्त असं गार्निश करायचं आहे भाजीला. आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. बघू शकता एकदम मस्त हॉटेल स्टाईल ही भाजी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही कलरसुद्धा बघू शकता आणि ग्रेव्हीसुद्धा अतिशय सुरेख छान अशी झालेली आहे. तर माझ्या सांगण्यावरून एकदा ही रेसिपी जरूर बनवा, खूप छान टेस्ट येते या भाजीला. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अर्थातच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. परत भेटू, तोपर्यंत बाय.